कृती ही आहे माझा मोबाईल मोबाईल खाली गेला मुजी सर पंचायत प्रधान माननीय अमित शाह सा मोबाईल आणि मला उमेश राणा आणि मला विजय ना पार्लियामेंट आहे पुढे अजून खाली त्यांना धन्यवाद देतो हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे Nilesh nitesh आहे सगळ्यांची मेहनत निलेश तितेस्टी जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली त्याचं फळ आहे असं मी दादा सगळ्याच भागातून म्हणजे आपण कुडा मालवण असेल किंवा राजापूर असेल इथे पण तुम्हाला चांगलं मताधिक्य मिळतंय उबाटाचे आमदार होते तिथे हेच तर माझं नाविन्य आहे जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी हे वैशिष्ट्य आपलं दादा कोकणात कमळ फुलय कसं वाटतंय बरं वाटतं गोड गोड वाटत विरोधकांना काय सल्ला आता माझं असं म्हणणं आहे मला असं आहे हा विजय मी सांगितला कोणाकोणामुळे आहे भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात उरलेला आहे ज्याने अपशगुन केला त्यानं मला सांगायचं अबकी बार आणेवाले चुनाव मे मेरी बाजा दादा दीपक सर असतील किंवा उदय सामंत असतील यांच्या मतदारसंघात तुम्हाला चांगलं लीड मिळत आहे धन्यवाद देतो दीपक केसरकर एक नंबरला आहे हा उदय आहे तर या दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली परिश्रम त्या विजयामध्ये त्यांचा सिंह्याचा वाट आता मुंबई महापालिका निश्चित मिळणार जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे मुंबई सगळं मिळणार कोकण जिथे तिथे सर्व काय राणे साहेब तुमच्या रुपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर कमळ फुडलेलं आहे तुमच्या रुपाने एकोणचाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ चांगलं आलं दोन्ही उमेदवार ठाकरेच्या था। दोन्ही उमेदवारांचं पाणीपत झालेलं आहे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले आहेत एवढ्या चांगल्या क्षणी हे नाव का घेतात नको घेऊ ते कुठे लंडन बिंडनला आहे ती हवा खावते ना आणि म्हणून सांगितलं आता मेरी वारी आहे ज्यांचं नाव घेतलं ना त्याचं कोकणात नामोनेशनला नाही ठेवणार झलक पात त्या झलकी तुम्हाला दिसत हा आवेश आहे विजयाचा आवेश त्यामुळे तुम्ही त्याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे आनंद विजयाचा आनंद लोट आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला मतदान भरभरून दिलं आहे दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं त्यांना मला विकास दाखवायचे त्यांची सेवा आणि विकास मला करायचं सर एकूणच मिळालेल्या मताधिक्याबद्दल काय सांगाल चांगली गोष्ट आहे मी मी समाधानी आहे आनंदी आहे म्हणून तर मी लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो आणि म्हणून जे सांगत होत्या कोकण म्हणजे आमचं काय कोणाचं काय ते निश्चित तुम्ही सकाळीच मतदान केंद्रावर हजर होता मात्र विरोधक पहिल्यापासूनच नव्हते विरोधकांना जा मी ज्या वाटेने जातो रस्त्याने जातो की माझे विरुद्ध फिरकत पण आज प्रत्यय आला तुम्हाला आता रिपीट करून बा वारंवार बातम्या दाखवा <laughs>